नमस्ते मित्रांनो, चपाती बनवताना कधीही या चुका करू नका. एक, तुमच्या घरी कोणी पाहुणे, साधू संत आले तर त्यांच्यासाठी शिळ्या पिठाची चपाती करू नये. लक्ष्मी प्रसन्न होत नसते. दोन, घरात नेहमी तीन चार चपाती जास्त करा, त्यामुळे माता अन्नपूर्णा प्रसन्न राहते आणि आर्थिक स्थितीही चांगली राहते. तीन, स्वयंपाकघरात मोजून भाकरी वा चपाती करू नये, त्यामुळे घरात गरिबी येऊ लागते. चार, शिळ्या पिठाची चपाती कधीही घरी बनवू नये. अशा पिठाच्या चपाती बनवल्यास कौटुंबिक कलह वाढू शकतो. पाच, वास्तुशास्त्रानुसार चपाती बनवताना सर्वात आधी गायीसाठी एक चपाती बनवावी, ज्यामध्ये गूळ, साखर किंवा मध घालून चपाती बनवा. सहा, घरात भांडण होत असताना कधीही चपाती भाकरी बनवू नका. अशांत मनाने तयार केलेले अन्न कुटुंबासाठी विषाचे काम करते आणि घरातील दुःख आणि नकारात्मकता अधिकच वाढते. <clears throat> Shri Swami Samarth. Like, subscribe, share करा. नमस्ते मित्रांनो, जपाचे काही नियम. एक, वैदिक मंत्राचा जप सकाळी किंवा संध्याकाळी करावा. तंत्रशी संबंधित मंत्राचा जप रात्री केला जाऊ शकतो. दोन, मंत्र जपाची वेळ एकच असावी, वारंवार बदलू नये. वारंवार जपाची वेळ बदलल्यास त्याचे पूर्ण फळ मिळू शकत नाही. तीन, एकदा मंत्र जप सुरू केल्यानंतर वारंवार ठिकाण बदलू नये. मंत्र जप करताना एकच स्थान निश्चित करावे. चार, मंत्र जपासाठी पाट, सुती चटई किंवा आसनावर बसणे श्रेष्ठ राहते. सिंथेटिक आसनावर बसून मंत्रजप करू नये. पाच, मंत्रजप करताना माळ इतरांना दाखवू नये. आपले डोकेही कपड्याने झाकून घ्यावे. सहा, माळ फिरवण्यासाठी अंगठा आणि मधल्या बोटाचा उपयोग करा. श्री स्वामी समर्थ. घरातील स्त्रियांचे काही नियम. एक, ज्या घरातील स्त्री नेहमी रागात असते, कधीही आनंदी नसते, त्या घरात गरिबी येते आणि लक्ष्मीची कृपा कधीच होत नसते. दोन, घराची साफसफाई केल्यानंतर महिलांनी लगेच आंघोळ करावी. उशिरा आंघोळ केल्याने घरात दारिद्र्य येऊ शकते. तीन, महिलांनी रात्री झोपण्यापूर्वी प्रवेशद्वारावर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने सुखसमृद्धी प्राप्त होते. चार, महिलांनी सूर्यास्तानंतर केस धुणे टाळावे. असे न केल्याने जीवनात आर्थिक समस्या उद्भवू शकतात. पाच, घरातील महिलांनी आंघोळ केल्याशिवाय तुळशीला पाणी देऊ नये. सहा, सूर्यास्तानंतर चुकूनही घर झाडू नये. नमस्ते मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घरात गरिबी येण्याची कारणे काय? एक, सूर्योदय व सूर्यास्त समयी घराचा मुख्य दरवाजा बंद ठेवणे. दोन, स्मशानभूमीमध्ये हसणे. तीन, रात्रीच्या वेळी झाडू मारणे. चार, किचन शेजारी मलमूत्र विसर्जन करणे. पाच, पाहुणे आल्यावर नाराज होणे. सहा, अपवित्र असताना धर्मग्रंथ वाचणे. सात, सूर्योदय व सूर्यास्त समयी झोपणे. आठ, तुटलेल्या कंगव्याने केस विंचरणे. नऊ. हात न धुता जेवण करणे. दहा. साधू, संन्याशी, फकीर इत्यादीचा अपमान करणे. अकरा. दातांनी नखे कुरतडणे. बारा. घरात कोळ्याचे जाळे होणे. दिवा फुंकर मारून विझवणे. तेरा. चप्पल बूट पालथे पडलेले दिसून देखील सरळ न करणे. चौदा. नदी तलावामध्ये मलमूत्र विसर्जन करणे. पंधरा. गाईला बैलाला लात मारणे. गायीमध्ये तेहतीस कोटी देव वास करतात, तर बैल नंदीचे प्रतीक आहे. सोळा. आईवडिलांचा अपमान करणे. सतरा. गरीब व लाचार व्यक्तींची कुचेष्टा करणे. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहात लवंगाचे चमत्कारिक उपाय काय आहेत. पिंपळाच्या झाडाला लवंग अर्पण केल्याने राहू आणि केतूचे दोष दूर होतात. दोन. भगवान शंकराला लवंग अर्पण करा, ते खूप उपयुक्त आहे. तीन. घराबाहेर पडताना तोंडात दोन लवंगा ठेवा, कामात यश मिळते. चार. माता लक्ष्मीला गुलाब आणि लवंग अर्पण करा, घरात धनप्राप्ती होते. पाच. जर कोणी पैसे परत करत नसेल तर अमावस्या किंवा पौर्णिमेला एकवीस लवंगा कापूरमध्ये जाळून टाका. श्री स्वामी समर्थ.